राष्ट्रीय स्वयंसेवक संघ म्हणजे RSS. असं म्हणतात की भारतीय जनता पक्ष हा RSSची पॉलिटिकल विंग आहे. भारतीय जनता पक्षाचं धोरण हे RSSच्या मुख्यालयातून ठरवलं जातं. भारतीय जनता पक्षात ज्या नेत्याला संघाचा पाठिंबा असेल तो नेता पक्षाच्या शीर्षस्थानी जाईल. त्यांचं जिवंत उदाहरण हे narendra modi आणि नितीन गडकरी आहेत. मात्र सध्याच्या काळात पाहिलं तर भाजपवरील संघाची पकड ही सैल होत चालली आहे. त्यामुळे पुन्हा भाजपवर आपली पकड घट्ट करण्यासाठी संघ ऍक्शन मोडमध्ये आलाय. तो कसा पाहूया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतात Sattawari. राज्याच्या राजकारणात असो की केंद्राच्या राजकारणात भाजपच्या माध्यमातून संघानं आपला दबदबा कायम ठेवलाय. भाजप जेव्हा जेव्हा बॅकफूटवर गेलीय तेव्हा तेव्हा संघानं मदत करत भाजपला उभारी दिली. मात्र narendra modi सत्तेत आल्यापासून भाजपचा सुवर्णकाळ सुरू झाला. भाजप जगातला सर्वात मोठा पक्ष म्हणून उदयास आला. भाजपला सत्तेत येण्यासाठी कोणाचीही गरज राहिली नाही, ज्यामुळे हळूहळू भाजपसाठी संघाचं महत्त्व कमी होत गेलं. याचा प्रत्यय म्हणजे पूर्वी केंद्रीय भाजपचा कोणताही नेता महाराष्ट्र दौऱ्यावर आला तर तो संघाच्या मुख्यालयात नक्कीच भेट द्यायचा. मात्र आता narendra modi नागपुरात असूनही संघाच्या मुख्यालयात जात नाही. नंतरच्या काळात तर संघ आणि भाजपाच्या शीर्ष नेतृत्वात सुप्त संघर्ष सुरू असल्याचं देखील कळलं, ज्यामुळे नितीन गडकरी, उमा भारती, पूनम महाजन अशा संघाच्या जवळच्या नेत्यांची पंख छाटायला सुरुवात झाली. भाजपचं नेतृत्व जे कधी काळी अप्रत्यक्षपणे संघाकडे होतं ते narendra modi आणि अमित शहा यांच्या भोवती केंद्रित झालं. मात्र वर्तमानात पाहिलं तर लोकसभेत भाजपला आपल्या जोरावर सत्ता मिळवता आली नाहीये, ज्यामुळे भाजप कमजोर होताना दिसते आणि ही गोष्ट ओळखून संघ ऍक्टिव्ह मोडमध्ये आलाय. संघ केंद्रातून नितीन गडकरींना राज्यात आणण्याच्या तयारीत आहे. गडकरी हे संघाच्या सर्वात जवळचे मानले जातात आणि त्यांच्याकडं जर राज्यात भाजपचं नेतृत्व दिलं तर एक प्रकारे राज्यातल्या भाजपवर संघाचा कंट्रोल येईल. राज्यातलं भाजप जर संघाच्या कंट्रोलमध्ये असेल तर केंद्र देखील काही प्रमाणात दचकूनच राहील, कारण लोकसभेच्या दृष्टीनं महाराष्ट्र देशातला दुसऱ्या क्रमांकाचं राज्य आहे. त्यामुळे भाजपच्या शीर्ष नेतृत्वाला सत्तेत येण्यासाठी महाराष्ट्राची गरज असते आणि महाराष्ट्राच्या चाव्या संघाला आपल्या खिशात ठेवायच्यात. त्या व्यतिरिक्त बघायचं झालं तर Devendra Fadnavisांनी देखील 10 वर्षात संघाला फारसं विचारात घेतलं नाहीये. संघात आणि फडणवीसात देखील सुप्त संघर्ष दिसतो, त्यामुळे त्यांचा देखील पत्ता कट करण्याचा डाव संघाचा असेल. त्याचाच एक भाग म्हणजे अजित पवारांना सोबत घेतल्यामुळे संघानं अप्रत्यक्षपणे फडणवीसांवर केलेली टीका होय. शिवाय फडणवीस आणि अमित शहांमध्ये देखील संघर्षच आहे, त्यामुळे फडणवीसांना केंद्रात पाठवून ह्या शहांसोबतच्या त्यांच्या संघर्षाला हवा देता येईल आणि ज्यातून आपला फायदा करून घेता येईल असा देखील संघाचा डाव असू शकतो. तसंच फडणवीसांचं शरद पवार आणि उद्धव ठाकरेंसोबत चांगलं बिनसलंय, तर त्या उलट नितीन गडकरी यांचे सर्व पक्षीय नेत्यांशी चांगले संबंध आहे.
यात कदाचित येणाऱ्या विधानसभेनंतर जर उद्धव ठाकरे यांना सोबत घेण्याची बारी आली किंवा शरद पवारांसोबत तडजोड करण्याची बारी आली तर नक्कीच त्या ठिकाणी नितीन गडकरी कामी येऊ शकतात. ही बाब देखील संघ ओळखू नये. मात्र आम्ही तुम्हाला जे काही सांगितलंय या सर्व शक्यता आहेत, यातली कोणती खरी ठरेल हे तर वेळच सांगेल. तोपर्यंत तुम्ही सांगा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, पुढे कोणत्या विषयावर व्हिडिओ पाहायला आवडेल हे देखील नक्की कळवा.